नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलो आहे मराठवाड्यातील अंबाजोगाईमध्ये जवळगाव नावाचं गाव आहे आणि जवळगावमधल्या ऋषिकेश राजेसाहेब हरे यांच्या शेतामध्ये. आणि यांच्या शेतामध्ये आपल्याला बघायला मिळते की ऊस आणि त्याच्यामध्ये आंतरपीक बटाटा आहे आणि बटाटा साधारण 2.5 महिन्याचा आहे, म्हणजे साधारण नोव्हेंबरच्या 4 तारखेला याचं प्लांटेशन झालं आहे आणि ऊसाची लागण आहे ती ऑक्टोबर 6 तारीख आहे. हे साधारण बटाटा आणि ऊसामध्ये 1 महिन्याचं अंतर आहे. पण तुम्ही बघू शकता याच्यामध्ये बटाट्यासारखं आंतरपीक घेऊनसुद्धा तुम्हाला ऊसामध्ये कुठेही प्रॉब्लेम नाही आहे. ऊसांच्या फुटव्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगले फुटवे आलेले दिसत आहेत. कुठेही ऊसाच्या ग्रोथला इम्पॅक्ट झालेला दिसत नाही. ऊसाची वाढही चांगली दिसते आणि बटाट्याची वाढही चांगली दिसते. तर आपण याबद्दल जे शेतकरी आहेत त्यांनाच विचारूया की याच्यामध्ये तुम्ही काय वेगळं केलं किंवा काय बेसल डोसमध्ये काय काय टाकलं जेणेकरून ही ग्रोथ तुम्हाला बघायला मिळते.
नमस्कार. ह्याच्यामध्ये साहेब बेसल डोसमध्ये पहिला basal dose 9-24-24, green harvest special, crop silica, potash, Sarathi दाणेदार. एकरी ते 2 पोते ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, 9-24-24, सारथी दाणेदार, क्रॉप सिलिका हे सुद्धा उसाला वापर. पॉलिफॉस्फेटमध्ये 10-34-0, सुपर ओरा 20-50-0 आणि 24-24. आता 24-24 बटाट्याला वापरलाय.
फुटवा येण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये त्यांनी पॉलिफॉस्फेटची ग्रेड वापरलेला आहे, त्याच्यामध्ये सुपर ओरा वापरलेला आहे आणि 0-24-24. त्यामुळे ऊसामध्ये बटाट्यासारखं आंतरपीक असताना सुद्धा तुम्हाला फुटव्यांची संख्या अगदी 10, 12, 15पर्यंत गेलेली दिसते आणि 86-032चा प्लॉट आहे. त्याच्यानंतर आपण एक 15 दिवसात बटाट्याचं हार्वेस्टिंग होईल, त्यानंतर एक आपण त्याचा बाईट घेऊया आणि परत बघूया काय होतं. धन्यवाद.